कोल्हापूरसह राज्यभरात सगळीकडेच मान्सूनपूर्व आणि वळवाच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. पडणाऱ्या या पावसामुळं शहरातील जनजीवन विस्कळीत होत आहे. मात्र ग्रामीण भागात शेतीचंही प्रचंड नुकसान होत आहे. उन्हाळी हंगामातील सर्व पिकं या अवकाळी पावसामुळे वाया जात आहे. कापणी करून ठेवलेल्या भुईमूग, मका, ज्वारी अशा पिकांना कोंब फुटू लागले. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलाय. तर कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पुढे नाले आणि नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागली आहे. त्यामुळंच नदीकाठच्या शेतात ही पाणी शिरू लागलंय. तर पडत असलेल्या दमदार पावसामुळं नदीकाठी जमिनीचं भूस्खलन होत आहे. पन्हाळा तालुक्यातील कासारी नदीच्या काठावर माजनाळ आणि कोलोली ही गाव आहेत. गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. त्यामुळे कासारी नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तर या माजनाळ आणि कोलोली गावातील नदीकाठच्या जमिनीचं सोमवारी रात्री भूस्खलन झालं. यामध्ये काठावर असणाऱ्या कोलोली येथील सात तर माजनाळ येथील अकरा जणांच्या विद्युत मोटरी नदीत बुडाल्या. दरम्यान मंगळवारी दिवसभर पावसानं थोडी उघडीप दिल्यानंतर नदीपात्रात मोटारीचा शोध घेऊन बाहेर काढण्याचं काम सुरू होतं. झालेल्या नुकसानीमुळे बळीराजा मात्र चिंताग्रस्त झालाय. नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी सरकारकडे केली आहे. महासत्ता लाईव्हसाठी कोलोलीहून किरण मस्करसह साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
आठ दिवस पाऊस पडल्यामुळं नदीकाठाला ज्या मोटरी होत्या त्या नदीतनं वाहून गेल्या. काही जी काही ठिकाणी जमीन खचली या. सूर्यफूल, भुईमुंग, नाचणा या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शासनानं याचा विचार करून नुकसान भरपाई द्यावी.
नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी सरकारकडे केली आहे. महासत्ता लाईव्हसाठी कोलोलीहून किरण मस्करसह साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.